मित्रांनो, सोयाबीन बाजारभावामध्ये उन्हाळा लागला तरी अजूनसुद्धा भाववाढ कमी जास्त होतच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती भाव आहे त्याविषयीची सविस्तर आणि सविस्तरच माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, अनेक बाजारपेठांमध्ये काही दिवसापूर्वी सोयाबीनला पाच हजाराच्या वर भाववाढ झाली होती. तर आता काही बाजारपेठांमध्ये सोयाबीन हे चार ते साडेचार हजाराच्या आसपास खेळत आहे. तर बाकीच्या ज्या बाजारभाव समित्या होत्या त्यांचं सोडा, पण आजचे जे बाजारभाव आहेत सोयाबीनचे त्याविषयीची माहिती घेऊया. तर सर्वात प्रथम आपण मालेगाव वाशिम बाजार समितीबद्दल माहिती घेऊया, ज्याच्यामध्ये दोनशे ऐंशी क्विंटलची आजची आवक आहे आणि त्यामध्ये चार हजार चारशे पंच्याहत्तर एवढा जास्तीत जास्त भाव, तर चार हजार दोनशे पन्नास रुपये एवढा कमीत कमी किंवा सर्वसाधारण म्हणलं तरी चालेल एवढा भाव लागलेला आहे. त्यानंतर अमरावती बाजार समितीमध्ये जवळपास सात हजार छप्पन क्विंटलची आवक झाली आहे आणि त्यामध्ये चार हजार चारशे अठ्ठ्याहत्तर रुपये एवढा जास्तीत जास्त भाव, तर चार हजार चारशे चौदा रुपये एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. त्यानंतर आपली जवळची परभणी, तर परभणीबद्दल माहिती घ्यायची झाली तर परभणी बाजार समितीमध्ये एकशे त्रेपन्न क्विंटलची आवक झालेली आहे आजची आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव बघू बघू शकता तुम्ही, परभणी जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारचा भाव चालू आहे सोयाबीनला पाच हजार नऊशे पन्नास रुपये एवढा जास्तीत जास्त भाव चालू आहे आणि त्यानंतर सर्वसाधारण भाव हा पाच हजार सातशे रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे मित्रांनो बघू शकता तुम्ही, आता पण परभणी बाजार समितीमध्ये सोयाबीनला जवळपास सहा हजाराच्या जवळपास भाव चालू आहे. त्यानंतर परभणीनंतर जवळचा जिल्हा बाजार समिती हिंगोली बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली, त्यामध्ये आठशे क्विंटलची आवक झाली आहे आणि जवळपास चार हजार पाचशे तीस रुपये एवढा जास्तीत जास्त भाव आहे, तर च चार हजार तीनशे पंधरा रुपये एवढा सर्वसाधारण भाव चालू आहे. म्हणजे मित्रांनो जवळचा जिल्हा बाजार समिती हिंगोलीसुद्धा असूनसुद्धा इथेसुद्धा सोयाबीन अजून पाच हजाराच्या जवळपास गेलेले नाही, परंतु परभणी बाजार समितीमध्ये सोयाबीन सहा हजाराच्या घरात गेलेले आहे. त्यानंतर मित्रांनो पुढची बाजार समिती लातूर बाजार समिती, तर लातूर बाजार समितीमध्ये जवळपास तेरा हजार क्विंटलची आवक झाली आहे आणि त्यामध्ये चार हजार सहाशे रुपये एवढा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे, तर चार हजार पाचशे पन्नास रुपये एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. त्यानंतर अकोला बाजार समितीमध्ये जवळपास सहा हजार पाचशे ब्याऐंशी क्विंटलची आवक झाली आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा चार हजार पाचशे पंचवीस रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये एवढा लागलेला आहे. त्यानंतर यवतमाळ बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर पाचशे चोपन्न क्विंटलची आवक झाली आहे आणि ज्याच्यामध्ये चार हजार पाचशे पन्नास रुपये एवढा जास्तीत जास्त भाव, तर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये एवढा एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. म्हणजे मित्रांनो बऱ्याच बाजार परभणी बाजार समिती सोडली तर सर्व बाजार समित्यामध्ये साडेचार हजाराच्या जवळपासच सोयाबीन खेळत आहे आणि परभणी बाजार समितीमध्ये सहा हजार सोयाबीन भाववाढ झालेली आहे. त्यानंतर शेवटची बाजार समिती बघायची झाली तर हिंगोली खानेगाव नाका या बाजार समितीमध्ये फक्त पंच्याऐंशी क्विंटलची आवक झालेली आहे आजची आणि त्यामध्ये चार हजार चारशे रुपये एवढा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे, तर सर्वसाधारण भाव हा चार हजार दोनशे नव्वद रुपये एवढा लागलेला आहे.
तर मित्रांनो, सोयाबीन जर तुम्हाला विकायचं असेल तर परभणी जिल्ह्यातून किंवा परभणी बाजार समितीच्या आसपासच्या जिल्ह्यातून तुम्ही असाल तर तुम्ही परभणी बाजार समितीमध्ये सोयाबीनला विकण्यासाठी नेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला जवळपास सहा हजाराच्या वर किंवा सहा हजार एवढा भाव लागू शकतो. तर अशाच प्रकारचे भाववाढ पाहिजे असतील आणि अशाच प्रकारचे शेतीविषयीचे व्हिडिओ पाहिजे असल्यास चॅनेलवर नवीन असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. धन्यवाद.